आज आपण 1.5 ते 2 महिने टिकणारी छान खमंग अशी रेसिपी बनवतोय. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं सर्वात अगोदर गॅस चालू करून पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी जवस घ्यायचे आहेत. आज जो आपण जवसापासून खमंग आणि कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत तर त्यासाठी आपल्याला 1 वाटी जवस घ्यायचे आहेत आणि मंद गॅसवरच आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहेत. अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कमी जास्त करायची नाही. आहारामध्ये जवसाचा समावेश केला तर त्याचे अनेक फायदे आपल्या त्वचेला होतात. स्त्रियांसाठी तर जवस खाणे खूपच फायद्याचे आहे. जवस खाण्याने आपल्या शरीराला खूप फायदे होतात. जवसामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, फायबर, प्रथिने, लोह, अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन बी यासारखी पोषक तत्वे असतात. जवस खाल्ल्याने पचनक्रिया चांगली राहते. जवसामुळे हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होते. जवस खाल्ल्याने वाढलेले वजन कमी होण्यास मदत होते. जवसामुळे ऊर्जा वाढते. जवस खाल्ल्याने हिरड्या मजबूत होतात. जवसामुळे दात जर दुखत असतील तर त्यापासून आराम मिळतो. जवस खाल्ल्याने पाठीचे दुखणे कमी होण्यास मदत होते. जर तुम्ही जवसाचे पीठ घेऊन त्याने छाती शेकली तर कफ पातळ होऊन तो बाहेर पडण्यास मदत होऊन तापाचे प्रमाण देखील कमी होईल. जवस खाल्ल्याने पित्त कमी होते. तर हे जवसापासून एवढे म्हणजे फायदे आपल्या शरीरासाठी मिळतात. आणि स्त्रियांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे केसाच्या वाढीसाठी, तोंडावर पिंपल्स येतात तर म्हणजे स्त्रियांसाठी तर खूपच फायद्याचे आहे जवस खाल्ल्याने. जवस आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे तर एकदम मंद गॅसवर आपण जवस तडतडेपर्यंत भाजून घेतले आणि त्याच पॅनमध्ये ते जवस काढून घेतले, एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवले आणि परत त्याच पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे पांढरे तीळ घ्यायचे आणि जवस जसे भाजून घेतले अगदी तसेच आपल्याला हे तीळ देखील एकदम मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला शेवटपर्यंत अजिबात वाढवायची नाही.
तर पाहू शकतात इथं तीळ आपले खमंग असे भाजलेले आहेत मंद गॅसवर. जर तुम्ही Kirtis recipe चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर तीळ आपले मस्त भाजलेले आहेत खमंग असे आणि जवस ज्या वाटेमध्ये ज्या ताटामध्ये काढून घेतले तर त्याच ताटामध्ये तीळ देखील काढून घेतले. परत त्याच पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तेल घ्यायचं आणि जर तेलाच्या केटलीमध्ये जर पळी असेल तर त्या पळीने 1 पळी तेल घ्यायचं. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आणि जवळपास 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या त्याचं सोलून आणि पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे धने घ्यायचे आणि मंद गॅसवर आपल्याला हे तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे. तेलाचं प्रमाण जास्त वाढवू नका. नंतर आपण जो जवसापासून पदार्थ बनवणार आहोत, खमंग कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत, तर तो असा व्यवस्थित बनणार नाही. आता इथं बघा याच्यामध्येच आपल्याला हे धने, जिरे, लसण याच्यामध्येच आपल्याला कढीपत्त्याचे 7 ते 8 पानं घालायचे आहेत. जर तुम्हाला जास्त कढीपत्त्याचा जर वापर करायचा असेल तर तुम्ही काय करा, कढीपत्ता अगोदर 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्या आणि चांगला तांबूस रंगाचं होईपर्यंत आपल्याला हे भाजून घेतलं, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आणि नंतर आपल्याला 4 चमचे खिसलेलं खोबरं घालायचं आहे पोहे खायच्या चमच्याने आणि ते खोबरं देखील आपल्याला ह्या धन्यामध्ये, जिरे, लसण याच्यामध्ये आपल्याला ते खोबरं देखील मंद गॅसवरच आपल्याला हे छान असं खरपूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होईल, जो आपण जवसापासून जो पदार्थ बनवणार आहोत तर त्याला खूपच अशी चव येणार आहे. तो खरंच असा खूपच खमंग आणि टेस्टी लागणार आहे, कुरकुरीत बनणार आहे. त्यासाठी आपल्याला ह्या सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. आता इथं आपले बघा धने, खोबरं हे सगळं भाजून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि हे देखील जसे जवस आणि तीळ एका ताटामध्ये काढून घेतले, थंड होण्यासाठी ठेवले, तसंच हे देखील आपल्याला साहित्य भाजलेलं खोबरं, धने हे देखील एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथं पाहू शकता तीळ आणि धने एका डिशमध्ये मी पसरून ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी आणि हे खोबरं हे पण थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथं पाहू शकतात आपलं हे पूर्ण साहित्य थंड झालेलं आहे. तर आता इथं आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांड.
आता इथं माझ्याकडं मिक्सरचं भांडं छोटं मी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मोठं असेल तर हे पूर्ण जवस आणि खोबऱ्याचं हे जे सगळं साहित्य आहे तर ते पूर्ण तुम्ही एका बॅचमध्येच एकदाच बारीक करू शकतात. पण माझ्याकडं मिक्सरचं भांडं हे छोटं असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे बारीक करून घेणार आहे. तर यातलं बरोबर अर्ध अर्ध सामान मी म्हणजे साहित्य टाकणार आहे. अर्धे जवस आणि हे धने खोबरं यातलं अर्ध टाकणार आहे. म्हणजे कसं तिखट आणि मीठ याचं प्रमाण आपल्याला योग्य टाकता येईल. तर मी अर्धे जवस आणि तीळ म्हणजे हे जवस अर्धे घेतले आणि खोबरं लसण यातलं पण अर्ध साहित्य घेतलं आणि बाकीचं जे शिल्लक होतं ते एका ताटामध्ये काढून घेतलं. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट 1 चमचा घालायचा आहे. आता तुम्हाला लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती घालायचं आहे त्यानुसार घालू शकतात. तर इथं मी लाल तिखट घरचंच आहे तर ते घातलेलं आहे. तर जास्त तिखट नाही पाहिजे मला, तर मी काय केलं मोठा 1 चमचा लाल तिखट घेतलं आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला आपल्याला काय करायचं आहे, मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे बंद चालू बंद चालू करत हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आज आपण बनवणार आहोत जवसाची खमंग आणि कुरकुरीत अशी चटणी. तर 1 ते 2 महिने आरामशीर ही चटणी टिकू शकते आणि ती आपल्याला एकदम बारीक मिक्सरला करून घ्यायची नाही, ती अशी थोडीशी रवाळच अशी थोडी मोठी मोठीच ठेवायची आहे, म्हणजे खातानी अशी कुरकुरीत लागते, खमंग लागते. आणि आता राहिलेलं जे साहित्य होतं म्हणजे जे जवस होते खोबरं हे, तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि त्याच्यामध्ये पण चवीनुसार मीठ आणि 1 चमचा लाल तिखट घातलं आणि लगेच मिक्सरला ही पण बंद चालू बंद चालू करत जशी अगोदरची चटणी मिक्सरला बारीक करून घेतली तर तशीच आपल्याला ही आपण मिक्सरच्या भांड्यामधली जी राहिलेली आहे तर ती पण मिक्सरला अशीच फिरवून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात आपली जवसाची चटणी खमंग आणि कुरकुरीत अशी इथं मिक्सरला बारीक करून झालेली आहे. तर पाहू शकतात बघा अशीच आपल्याला एकदम जास्त बारीक पण नाही करून घ्यायची, थोडी मोठी मोठीच ठेवायची आहे, म्हणजे खातानी ही चटणी खूपच टेस्टी आणि अशी खमंग कुरकुरीत लागते. तर ही चटणी तुम्ही जर तुमचे मुलं वगैरे जर कुठं बाहेर शिकायला वगैरे जर असतील, तुमचे घरातले जर बाहेर कुठं कामाला वगैरे जर घरातील माणसं जर जात असतील तर त्यांना डब्यासाठी किंवा जर तुमचे मुलं असे बाहेर शिकण्यासाठी जर बाहेर कुठे राहत असतील तर त्यांना तुम्ही या पद्धतीने जवसाची खमंग कुरकुरीत चटणी या पद्धतीने एकदा बनवून द्या, नक्कीच सर्वांना खूपच म्हणजे आवडेल. आणि 1 ते 2 महिने ही चटणी आरामशीर टिकू शकते. फक्त ही चटणी बनवल्यानंतर काय करायचं, काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत आपल्याला ही चटणी भरून ठेवायची आहे, प्लॅस्टिकच्या बरणीत भरून ठेवू नका.
आणि तुम्ही ही चटणी भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा डोशासोबत, तुम्ही कशासोबत सुद्धा ही खमंग कुरकुरीत चटणी खाऊ शकतात. खूपच टेस्टी लागते. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. तर पाहू शकतात इथं खमंग आणि कुरकुरीत असा जवसापासून आज आपण खमंग कुरकुरीत असा पदार्थ बनवलेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी थोडी देखील जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करत जा. आणि जर तुम्ही Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडची बेल वाजवा आणि सर्वात जास्तीत जास्त ही रेसिपी जास्त जणांपर्यंत शेअर करा. आणि रेसिपी आवडली असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर भेटूया अशाच अगदी सोप्या आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद.